जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. बघा, तुम्ही पोलीस भरतीला जाणार आहे तर भरपूर मुलांना या ठिकाणी प्रश्न पडला आहे की ग्राउंडमध्ये 100 मीटरसाठी स्पाइस यूज होणार आहे की नाही. तर बघा, या ठिकाणी सर्वप्रथम जे आपले प्रवेशपत्र आलेले हॉल तिकीट, त्यामध्ये नियम हे व्यवस्थित वाचून घ्यायचे. त्या नियमामध्ये 12 नंबरचा जो नियम आहे त्यामध्ये संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. कुठल्याही विशिष्ट प्रकारचा शूज त्या ठिकाणी चालणार नाही, योग्य ते बूटच तुम्हाला त्या ठिकाणी वापरण्यात येतील. त्यानंतर त्या ठिकाणी जो स्पाइस आहे, शूज म्हणतो आपण त्याला, खिळ्यांचा बूट उदाहरणार्थ, तर तो जो बूट आहे तर त्या हॉल तिकीटला 12 नंबरमध्ये पूर्ण संक्षिप्त माहिती दिलेली आहे की तुम्हाला या ठिकाणी जो शूज आहे स्पाइस शूज तो वापरला जाणार आहे की नाही. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या Swarajya career academyच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.